नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सुद्धा अतिशय महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग असा विषय आहे, तो म्हणजे करोडपती बनण्याचे पाच संकेत मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. निसर्ग तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्याला संकेत देत असतो, वेगवेगळ्या प्रकारचे सिग्नल देत असतो. काही चांगलं घडणार असेल त्याचे संकेत देतो, वाईट घडणार असेल ते संकेत देतो, एवढंच काय भांडण होणार असेल तरी संकेत देत असतो मित्रांनो, चोरी होणार असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे संकेत निसर्ग आपल्याला दिसत असतो. आपण धक्का धक्कीच्या धावपळीच्या जगामध्ये सिग्नल विसरून गेलेला आहे. ज्या माणसांचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे त्यांना सगळ्या गोष्टी कळत असतात मित्रांनो. काय होता, सिक्स्थ सेन्स जागृत करता येतो, प्रत्येकामध्ये सिक्स्थ सेन्स असतो मित्रांनो. पूर्वीच्या सुद्धा प्राचीन भारतीय शास्त्रामध्ये सुद्धा या गोष्टी, त्याच्यामध्ये सुद्धा काही शकूनशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या आहेत. हे सगळ्या प्रकारचे सिग्नल, सगळ्या प्रकारचे जे संकेत आहे मित्रांनो ते फार महत्त्वाचे असतात. त्यापैकीच तुम्हाला मी आज करोडपती बनण्याचे पाच फार महत्त्वाचे संकेत मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर असे संकेत जर प-, किंवा असे स्वप्न पडले असतील किंवा अशा प्रकारचे संकेत तुम्हाला मिळाले असतील तर तुम्ही बघा. चला तर बघूया मग आता हे करोडपती बनण्याचे पाच संकेत कोणते. पहिला संकेत आहे मित्रांनो, तुमच्या डोक्यावर तुम्हाला मुकुट दिसणं, एखादा ताज तुम्ही डोक्यात घातलेला दिसणं किंवा त्या हिरे मु-, हिरे जडी त्याला हिरे वगैरे दागिन्यांचा असं वगैरे दिसणं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या गळ्यामध्ये मोत्याच्या माळा दिसणं. लक्षात घ्या, मोत्याच्या माळा आणि तुमच्या डोक्यावर जर मुकुट दिसला तर मित्रांनो हे स्वप्न तुम्ही राजा बनण्याचं, करोडपती बनण्याचं, फार मोठं बनण्याचं किंवा फार मोठा आर्थिक लाभ होण्याचं किंवा आगामी काळात भविष्य काळात तुमच्यामध्ये प्रचंड मोठा बदल आणि तुमची आर्थिक परिस्थिती अचानक बदलून जाईल असं फार महत्त्वाचा संकेत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. दुसरा संकेत बघूया मित्रांनो. दुसरा सुद्धा अतिशय महत्त्वाचा संकेत आहे. आपल्याला माहिती आहे, आपण मुंगीला लक्ष्मी म्हणतो, काळ्या मुंग्यांना आपण लक्ष्मी म्हणतो. काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये असतात. मुंग्या सुद्धा वास्तुशास्त्रानुसार आपण अनेक व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. परंतु या काळ्या मुंग्या जर मित्रांनो तुमच्या दरवाजातून घरात येत असतील आणि घरात येताना त्यांच्याकडे पांढरी अंडी घेऊन तुमच्या घरात लाईनशीर येत असतील मित्रांनो, लक्षात घ्या, हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी येण्याचं, dhanprapti होण्याचं, करोडपती बनण्याचं मित्रांनो लक्षात आहे. फार दुर् लक्षण आहे मित्रांनो, फार दुर्मिळ लक्षण आहे. ज्या ज्या लोकांना मोठ्या प्रमाणात संपत्ती मिळाली, धन मिळालेलं आहे किंवा घरदारं त्यांनी घेतलेली आहेत वगैरे, अशा लोकांना हे स्वप्न की स्वप्न सॉरी हे जे अशा प्रकारचे संकेत मिळाले आहेत मित्रांनो. तुम्ही जर नीट लक्षात जर बघितलं असेल किंवा तुम्ही कोणी विचारलं असेल किंवा कोणाला अशा प्रकारचे जर संकेत मिळाले असतील तर तुम्ही ते, अ, तुम्हाला का, आणि मी स्वतःही प्रत्यक्षात हे अनुभवले आहे. हेच स्वप्न जर उलटं केलं तर त्या माणसाचं फार मोठं नुकसान सुद्धा होतं, लक्षात घ्या मित्रांनो. तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं महत्त्वाचे संकेत आहे, तिसरा महत्त्वाचा संकेत तो म्हणजे मित्रांनो स्वप्नामध्ये सुंदर स्त्री दिसणं. लक्षात घ्या, जर तुमच्या स्वप्नामध्ये अविवाहित आणि सुंदर स्त्री दिसली, पाव-, पिवळ्या वस्त्रामध्ये जर दिसले मित्रांनो, तो सुद्धा तुम्हाला आगामी काळामध्ये आध्यात्मिक दृष्ट्या मित्रांनो एक सरळ मार्गाने, चांगल्या मार्गाने, वारसा हक्काने किंवा वडिलोपार्जित फार मोठी धनसंपत्ती तुम्हाला मिळण्याचा हा फार मोठा संकेत आहे मित्रांनो. चौथा संकेत आहे मित्रांनो, जर तुम्ही कोणाला स्वप्नामध्ये एखाद्याला चेक लिहून आणि असा देताना तुम्ही देत आहात, तुम्ही देतायत लोकांना कोणाला तरी चेक देत आहात वगैरे, लक्षात घ्या. किंवा तुम्ही मोठ्या प्रमाणावर सामाजिक दानधर्म करत आहात लोकांना मोठ्या प्रमाणावर सामाजिक कार्यासाठी मित्रांनो, हे सुद्धा स्वप्न लवकरच तुमची आर्थिक परिस्थिती बदलून जाईल आणि आगामी काळामध्ये तुमच्याकडं प्रचंड लक्ष्मी येईल, मोठ्या प्रमाणावर आर्थिक परिस्थिती तुमची बदलेल असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. पाचवं जे स्वप्न आहे तुम्हाला मी सांगतो, जर भाताचं पीक असलेलं शेत दिसलं, हिरवगार भरलेलं जर शेत तुम्हाला दिसलं किंवा अन्नधान्याचं असं जर शेत जर तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला मित्रांनो दिसलं, भरलेलं शेत दिसलं, तर हा सुद्धा मित्रांनो तुम्हाला मोठ्या प्रमाणावर प्रॉपर्टी, dhanprapti, लक्ष्मी प्राप्तीचा योग आहे मित्रांनो. या सगळ्या गोष्टी मागे मित्रांनो सायकोलॉजिकल पण कारणं आहेत मित्रांनो. स्वप्न तुम्हाला सांगितलं का साठ सत्तर टक्के आपण काय करतो, काय बोलतो, काय करतो, आपला स्वभाव कसा आहे, आपली सध्याची स्थिती कशी आहे, सायकोलॉजिकल म्हणजे मानसिक स्थिती कशी आहे, या सगळ्या गोष्टी आहे. वीस टक्के स्वप्न आपल्याला अंदाज येतो मित्रांनो भविष्यात काय घडणार काय नाही, तेच संकेत आपल्याला अशा प्रकारे मिळत असतात मित्रांनो. आणि दोन पाच टक्के आपल्याला दृष्टांत असतात. हे त्याच दिवशी एकंदर पहाटे किंवा दोन तीन सेकंदाचं जर असं भरकन डोळ्यासमोर निघून जाणारं स्वप्न दिसलं तर ते लगेच सत्यात येतं मित्रांनो. मित्रांनो हे सगळे सिग्नल, हे सगळे संकेत आपल्याला निसर्गातून मिळत असतात मित्रांनो. तुम्हालाही अनेकांना अशा प्रकारचे संकेत कधी ना कधी आले असतील किंवा भविष्य काळात येतील मित्रांनो. तर हे सगळे स्वप्न मित्रांनो तुम्हाला लख लखपती बनण्याचं, तुम्हाला करोडपती बनव बनवण्याचं किंवा तुमच्या आर्थिक परिस्थिती अचानक बदलण्याचं किंवा आगामी काळामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणावर आर्थिक किंवा संपत्तीचा मोठ्या प्रमाणात लाभ होण्याचे संकेत आहे मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.